पावसाने घेतलेली विश्रांती, डोंगरावरून झुळझुळ वाहणारे झरे, अधूनमधून ढगांच्या खिडकीतून डोकावणारी सूर्यकिरणे, धरणी मातेने पांघरलेला हिरवा शालू अशा आल्हाददायक वातावरणात हजारो भाविकांनी आद्य ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे भगवान त्र्यंबक राजांच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. पहिल्या सोमवारी सुद्धा भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. रविवारी सकाळी शहरी नागरिकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणेचा लाभ घेतला. यात महिलांची संख्या लक्षणीय होती. एखादी दुसरी श्रावणसर वगळता दिवसभर पावसाने छान उघडीप दिली होती. रविवारी सायंकाळपासूनच प्रदक्षिणेला भाविकांची गर्दी सुरू झाली. अभंग गात बमबम भोलेचा जयघोष करीत भाविक प्रदक्षिणेला जात होते. तिसऱ्या सोमवारी रक्षाबंधनचा सण आल्याने भाविकांनी आज प्रचंड गर्दी केली होती. पंचवीस हजारापेक्षा अधिक भाविकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा केली. पहाटेपासूनच भगवान त्र्यंबकेश्वरांच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. पूर्व दरवाजातून धर्मदर्शन तर मंदिराच्या उत्तर दरवाजातून पेठ दर्शन व नेमून दिलेल्या वेळेत स्थानिक नागरिकांना दर्शनासाठी सोडण्यात येत होते. धर्मदर्शन रांग धर्मदर्शन मंडपाच्या बाहेर गेली होती. देणगी दर्शनासाठीही मोठी रांग लागली होती. खासगी वाहनांना याही सोमवारी गावात प्रवेशबंदी होती. त्यामुळे श्री संत गजानन महाराज चौकात नाशिक बाजूकडे व जव्हार बाजूकडे रस्त्याच्या दुतर्फा खासगी वाहनांची गर्दी झाली होती. दुपारी तीन वाजता भगवान त्र्यंबकेश्वरांच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकेश्वरांचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा विराजमान करण्यात आला. बँडच्या तालावर वाजत गाजत पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली. या ठिकाणी एक तास भगवान त्र्यंबकेश्वरांची पूजा अभिषेक करण्यात आला. वंश परंपरागत पुजारी वेदमूर्ती नारायण फडके यांनी पूजा विधी पार पाडली, तर शार्गीत म्हणून यज्ञेश कावणेकर, मंगेश दिघे, कुणाल लोहगावकर यांनी सेवा बजावली. भगवान त्र्यंबकेश्वरांच्या आरतीचे वंश परंपरागत मानकरी हरदास वेदमूर्ती गंधर्व वाडेकर यांनी आरती म्हटली. आरती झाल्यावर पुन्हा मुखवटा पालखीत विराजमान करून पालखी मंदिरात आणण्यात आली. भगवान त्र्यंबकेश्वरांचा सुवर्ण मुखवटा काही क्षण सभामंडपातील कासवावर ठेवण्यात आला. यावेळी भाविकांनी बमबम भोलेचा जयघोष केला. यानंतर मुखवटा परत देवस्थानच्या कार्यालयात नेण्यात आला. या ठिकाणी भगवान त्र्यंबकेश्वरांचा सुवर्ण मुखवटा व रत्नजडित मुखवट्याचे दर्शन भाविकांना घडवण्यात आले. यावेळी युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री खासदार रक्षा खडसे यांनी मंदिरात दर्शन घेऊन कोटी हॉलमध्ये भगवान त्र्यंबकेश्वरांचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा व रत्नजडित मुखवट्याचे दर्शन घेतले. या दरम्यान त्र्यंबकेश्वरांचे प्रदोष पुष्पक पूजक वेदमूर्ती डॉक्टर ओमकार उल्हास आराधी यांनी गर्भगृहात प्रदोष पूजा संपन्न करून आरती केली. या सोहळ्यात मंदिर संस्थानचे सचिव तथा मुख्य अधिकारी डॉक्टर सिया देवचके, विश्वस्त कैलास घुले, स्वप्नील शेलार, पुरुषोत्तम कडलक, रुपाली भुतडा यांच्यासह देवस्थान ट्रस्टचे अधिकारी कर्मचारी, शेकडो भाविक सहभागी झाले होते. कुशावर्त तीर्थावर स्नानासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जवळपास एक लाखाच्या आसपास भाविकांनी आज येथे हजेरी लावली. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आशिष मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व सहकाऱ्यांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सुरक्षा बलचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी राजाराम आव्हाड, महिला सुरक्षा पर्यवेक्षक अजय गायकवाड, आनंद पाटील, विजय शिंदे व त्यांचे सहकारी चोख बंदोबस्त ठेवला होता. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.